पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकरपंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क: कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763037257, 8788151739, 8482919999.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे पालघर जिल्ह्याच्या डहाणू विधानसभा मतदारसंघाचे संघटक अशोक धोडी यांचा मृतदेह पोलिसांच्या हाती लागलाय. अशोक धोडी हे गेल्या 12 दिवसांपासून बेपत्ता होते. अशोक धोडी यांचं अपहरण करण्यात आल्याची माहिती सुरुवातीला समोर आली होती. या प्रकरणी पालघर पोलिसांचा युद्धपातळीवर तपास सुरू होता. पालघर पोलिसांचं पथक अशोक धोडी यांचा तपास करत करत गुजरातच्या भिलाडमध्ये पोहोचलं होतं. गुजरातच्या भिलाड येथे बंद दगडखाणीत अशोक धोडी यांची कार सापडली. ती कार पोलिसांनी खाणीतून बाहेर काढली. पोलिसांना कार बाहेर काढण्यासाठी जवळपास 2.5 तास लागले. यानंतर कारची पाहणी केली असता कारच्या डिक्कीत अशोक धोडी यांचा मृतदेह सापडल्याची माहिती आहे. अशोक धोडी हे 21 जानेवारीपासून बेपत्ता असल्याची माहिती समोर आली होती. माहितीनुसार अशोक धोडी यांचं 20 जानेवारी 2025 ला अपहरण करण्यात आलं. या प्रकरणी त्यांच्या कुटुंबियांनी पोलीस ठाण्यात तक्रार केली. त्यानंतर पोलिसांनी या प्रकरणी कारवाई करत 4 आरोपींना अटक केली होती. या दरम्यान अशोक धोडी यांचा धाकटा भाऊ हा पोलीस ठाण्यातून फरार झाला होता.